नमस्कार मंडळी, मी शिवम जाधव स्वागत करत आहे आपल्या मराठी YouTube channel travel with शिवमवरती. तर आजचा खास ब्लॉग असणार आहे ते म्हणजेच उद्या आहे रामनवमी आणि अचानक प्लॅन ठरला की आपण शिर्डीला जायचं साईबाबांच्या दर्शनासाठी रामनवमी दिवशी. आणि आत्ता आपण रात्री निघत आहोत आणि उद्या रामनवमी आहे आणि आत्ता आपण दादर स्टेशनला आहोत. ट्रेन आलेली आहे आणि थोड्याच वेळात आता ट्रेन निघणार. आपले मित्र पण आहेत. अचानकच प्लॅन ठरला. तर भावांनो, आता आपण जाणार आहे शिर्डीला आणि कितीची ट्रेन आहे रे? 11, हा 11:55ची आहे आणि 9:45ची ट्रेन कॅन्सल झाली म्हणून आपल्याला लेट आहे.
11:55.
काय भाई, अचानक प्लॅन ठरला.
अचानक भयानक मित्रमंडळ डायरेक्ट चला. जय साईनाथ.
आता बघूयात आता पुढचा प्रवास आपला कसा होतोय आणि जाऊयात मग आता ट्रेनने. थोड्या वेळानेच आपली ट्रेन निघेल आणि मस्तपैकी दर्शन घेऊयात. उद्याचा संपूर्ण ब्लॉग बघण्यासारखा असणार आहे हा, तर तुम्ही नक्की बघा. आणि आता आपण पाहूयात पुढे काय काय होतं.
जय साई.
तर मित्रांनो, आता निघालेली आहे गाडी आपली, म्हणजे ट्रेन निघालेली आहे आणि अतिशय भारी. आता साईबाबांचं नाव घेऊन आता निघालेलो आहोत आपण आणि साईराम संपूर्ण प्रवास आपला चांगला होणार आहे आणि बघा नक्कीच तुम्हालाही आवडेल. आणि गर्दी बघू शकता पूर्ण, आपण वरती बसलेलो आहे. साई पण सकाळ भावांनो, आज आता आपण बेलापूरच्या पुढे आलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण शिर्डीला पोहोचणार आहोत आणि साईबाबांचं आपल्याला दर्शन होणार आहे आणि साईबाबांच्या अतिशय भारी नगरीमध्ये आपण आता जाणार आहोत. आणि खूप वाट बघत होतो आणि खूप खूप वर्षांपासून वाट बघत होतो की साईबाबांचं दर्शन व्हावं आणि आज तो योग येणार आहे आणि खूप भारी वाटतंय. आणि आपले भाऊ पण आहेत, रात्रभर मस्त झोप काढली सगळ्यांचे चेहरे बघा. हवी कुठे हवी वा. आता जाऊयात आता थोड्या वेळात. बेलापूरच्या पुढे तर आलोय. अर्धे मित्र आहेत, संकेत वगैरे आहेत आपले मित्र आणि सर्व आहेत पुढे. आता बघूया तिकडे जाऊन भेटूयात त्या हॉटेलवरती आणि तर पाहूयात पुढे काय काय होतंय. तर आपण फायनली आता पोहोचलेलो आहोत साईनगर शिर्डीला आणि आता आपण उतरणार आहोत. तर चला जाऊयात पटापट, आता खूप वेळ वाट बघितली. चला चला.
Sainagar Shirdi. 9:15 वाजलेत, आता पोहोचलो आपण. आता जाऊयात, आता रिक्षा पकडून आपण संकेत वगैरे हॉटेलवरती थांबलेत, त्यांना भेटूयात. तर बघूयात आता रिक्षा पकडायला जाऊया बाहेरमध्ये आणि रिक्षा पकडून आपण हॉटेलला जाऊयात. मस्त की फ्रेश वगैरे होऊन साईबाबांच्या दर्शनासाठी जाऊयात. तर पाहूयात पुढे काय काय होतं. तर मित्रांनो, आता आपल्याला साईनगर स्टेशनवरतून भेटलेली आहे आपल्याला रिक्षा आणि आता आपण निघालो आहोत हॉटेलला. आणि तिथे बाकी सर्व आदित्य, संकेत, आपला प्रकाश, सर्व सगळे मित्र आहेत आपले. आणि तिथे जाऊन आता थोडं फ्रेश होऊयात आणि साईबाबांच्या दर्शनासाठी जाऊयात. आणि खूप भारी वाटतं आता शिर्डीला पोहोचल्यामुळे. आणि पाहू शकता संपूर्ण कसलं भारी वाटतं स्टेशनच्या बाजूला. ते समोर आहे ते संपूर्ण साईनगर आपलं स्टेशन आहे, साईनगर शिर्डी. गँग बघा आपली. प्रथमेश बाबा, प्रथमेश <laughs> लाजतोय, प्रथमेश लाजतोय. तर बघूयात पुढे काय काय होतंय. बाकीचे मित्र पण भेटतील आणि सर्वांची ओळख करून देतोच मी, संकेत वगैरेंची. तर जाऊयात, भेटूयात त्यांना आपण. बघू शकता पालखी बघा, साई पालखी. जय साईनाथ. बघूया आता अतिशय सुंदर असं डेकोरेशन आणि आपण पोहोचलो आता शिर्डीला. आलं आपलं मेन मंदिर साईबाबांचं, ज्याची आपण वाट बघत होतो खूप आतुरतेने. आता दर्शन घ्यायला आपण पोहोचलोय थोडंसं. आजचं जे दृश्य असणार ते एकदम भारी असणार आहे मित्रांनो. जय बघू शकता साईबाबा समाधी मंदिर परिसर. इथे आतमध्ये मंदिर आहे बघा, साईबाबांचं मंदिर, मोठं मंदिर. गँग गँग, चला चला लवकर.
Finally पोहोचलोय भावांनो आणि साईबाबांची मूर्ती बघून खूप खूप म्हणजे आनंद वाटला. मागच्याच आम्ही आलेलो तेव्हा नव्हती, पण आत्ता बघायला भेटते, खूप मस्त वाटतं. एक नंबर बनवलाय. सर्व आपण बघणार आहोत. आजचा दिवस खास असणार आहे आपल्यासाठी. बघू शकता मित्रांनो, हॉटेलच्या रूममधून हा व्ह्यू आहे आणि गँग बघा आपली आत बसले. अरे कपडे तरी घाला रे. काय पक्या भाऊ कधी आलाय? आंघोळ बिंघोळ करायची असते की नाही? हा, आंघोळ करून आला रे. पण आपण आता फ्रेश होऊयात, फ्रेश होऊयात फटाफट आणि जाऊयात दर्शनाला साईबाबांच्या. चला, जय साईनाथ, जय साईनाथ. तर मंडळी आता आपण पूर्ण आंघोळ वगैरे करून फ्रेश एकदम आता जाऊन आलो हॉटेलमधून आणि आता आपण दर्शनासाठी चाललोय साईबाबांच्या. आणि खूप आतुरता होती की साईबाबांचं दर्शन घ्यायचं, पण आता तो क्षण खूप जवळ आलेला आहे आणि आपले सर्व मित्र आता तयार झाले. बघू शकता व्हाईट कपडे वगैरे एकदम पद्धतशीर. जय साईनाथ, जय साईनाथ. संपूर्ण गर्दी आणि आजचा सुवर्ण क्षण आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आपल्यासमोर साईबाबांचा गाभारा आहे आणि अतिशय सुंदर असा आज माहोल असणार आहे, बघू शकता. जय साईनाथ. साईराम. काय भाई पक्या?
हा भाऊ साईराम.
साईराम साईराम. काय लाईनीत गर्दी असेल की नाही आज? कसं काय दर्शनात?
अरे भाई लय गर्दी असणार, 5-6 तासाची फुरसत दिसते भाऊ.
किती 5-6 तास तर लागतील वाटतं.
अरे जय साईराम.
बाकी आता काय मित्र मित्र भेटते ना आपल्याला? काय संकेत?
जय साईनाथ, जय श्रीराम.
जय साईनाथ, जय श्रीराम. अभि फोनवर बोलतोय. साईराम अभि.
साईराम साईराम.
चला जाऊयात पुढे. बघू शकता मुख्य गाभारा आहे आपल्यासमोर साईबाबांचा. आणि आतमध्ये बघू शकता गर्दी तर आहे खूप. आता जाऊयात आपण आणि बहुतेक 4-5 तास तरी लागतीलच किंवा जास्त. आणि हा मुख्य गाभाऱ्याचा आपला कळस आहे, बघू शकता अतिशय सुंदर असा कळस.
तर बघूयात आपल्याला आता किती वेळ लागतोय आणि खूप एन्जॉय करूयात. आणि खूप वर्षापासून आपल्याला असं वाटत होतं की दर्शन व्हावं. पालखी बघू शकतोय बघा.
जय साईनाथ.
जय साईनाथ. असे खूप साऱ्या मंडळाच्या आता पालख्या येतात या रामनवमीला आणि बघूयात आता आपल्याला दर्शनाला किती वेळ लागतोय, नक्की काय सिच्युएशन आहे इथे, आणि जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर पाहूयात पुढे काय काय होतं. काय जय भाई?
काय नाही भाई, ऊन खूप आहे. 10 दिवस कसे चालले असतील पोरं भाई, बेकार बेकार.
खरंच
इथे पाय भाजतो फक्त 5 मिनिटासाठी खाली बिचारा.
आत्ता हॉटेलमधून खाली आम्ही उतरलो तर पाय भाजायला लागले. ते 10 दिवस कसे चालून आले असतील काय माहिती आता.
मजबूत मजबूत मध्ये खूप खूप.
खूप मेहनत आहे भाई.
हे काय नाही, साई लीला भाई आहेत, साई बाबा आहेत आपल्या मागे.
बघ साईबाबांचा आशीर्वाद, बाकी काय. बघूयात आता पुढे काय काय होतंय. सगळी गँग पण चालते आपली पुढे आणि जाऊयात आता दर्शन घेण्यासाठी. मंडळी बघू शकता द्वारकामाईचं मंदिर इथे, आपलं मुख्य मंदिर द्वारकामाईचं, आणि अतिशय सुंदर आहे इथे पण आणि गर्दी आहे बघू शकता. पालखी बघू शकता. मित्रांनो आता आपण चावडीमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. बघू शकता श्री चावडी. तर मित्रांनो आताच आपण दर्शन घेऊन आलेलो आहोत साईबाबांचं आणि अतिशय मन प्रसन्न झालं, कारण खूप वर्षांपासून आपण वाट बघत होतो ज्या क्षणाची, तो क्षण आज आलाच आणि खूप भारी वाटलं आज दर्शन घेतल्यानंतर आणि अगदी मन प्रसन्न झालं. खूप सारे भक्त आलेले होते. आम्हाला 1.5 ते 2 तास लागला दर्शनाला, पण अतिशय चांगल्या पद्धतीने दर्शन झालं. आयोजन सुद्धा मस्त होतं दर्शनाचं आणि खूप रांग शिस्तबद्ध होती आणि खूप मस्त झालं दर्शन. आणि सर्व आपले मित्र सुद्धा होते. आणि आता आपण अशा ठिकाणी आलोय की आपल्याला आतमध्ये व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही. आणि आपण मग येता येता लिंबाचं झाड आहे, जे आपलं कडुलिंबाचं जे झाड असतं ते गोडपाला म्हणून ओळखलं जाणारं, त्या झाडाचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत. तिथे आपल्याला मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आपण बाहेर येऊन आता साईलीला मंडळ जी पालखी असते ती कालच इथे पोहोचलेली आहे 10 दिवसाचा प्रवास करून. आणि त्या पालखी
भजनाची रासलीला एकच लीला, साई लीला.
वज्रमंडित राजा पालखी म्हणून ओळखली जाणारी पालखी आज तिचं आता आपण दर्शन घेणार आहोत, कारण आता ती कालच 10 दिवसाचा प्रवास करून इथे पोहोचलेली आहे. आणि साईबाबांचे इथे आता आपण दर्शन घेऊयात पालखीचं आपल्या इथे.
तर मित्रांनो बघू शकता दादरची साई सेवक ही एक पालखी सोहळा काल पोचलेला होता इथे, म्हणजे 9 दिवसाचा त्यांचा प्रवास पूर्ण करून आणि अतिशय सुंदररित्या त्यांची पालखी बघू शकता आणि दर्शन घेण्यासाठी या साईडला आपलं साईबाबांचं मंदिर आहे, या साईडला साई सेवक आणि त्या साईडला साईलीला पालखी. असे सर्व पालखी सोहळे आजपर्यंत आत्ता म्हणजे या रामनवमीला आलेले आहेत खूप जण आणि आता पालखीचं दर्शन घेण्यासाठी भक्त बघू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता या साईडला मुख्य गाभारा आहे आपल्या साईबाबांचा, म्हणजेच समाधी मंदिर जे मेन आहे ते तिकडे, आणि त्याच्याच बाजूला आपल्या कडुलिंबाचं झाड आहे ज्याचा पाला गोड आहे अतिशय. असा हा कडुलिंबाचा पाला या झाडाला असतो आणि खूप आधीपासूनचं जुनं झाड आहे आणि खूप मानलं जातं या झाडाला, बघू शकता. आणि त्याला पूर्ण कुंपण घातलेलं आहे आणि सर्व भक्त तुम्ही बघू शकता त्याच्या आता पाया पडत आहेत. आणि अतिशय मोठं झाड आहे आणि जे खूप जुनं आहे, म्हणजे तेव्हापासून अजूनपर्यंत आहे खूप झाड मोठं. आणि आपल्याला मागाशी व्हिडिओ बनवता आली नव्हती कारण कॅमेरा अलाउड नव्हता आतमध्ये, म्हणून आपण मोबाईल नेला नव्हता. आत्ता मोबाईल घेऊन आलो आणि आपण व्हिडिओ बनवायला आलो. पण अतिशय सुंदर असं झाड आहे, बघू शकता कडुलिंबाचा, अतिशय सुंदर. आणि आता बघूयात आपण पुढे काय काय, तर चला जाऊयात. मंडळी आता आपल्या समोर अशी विहीर आहे ज्या विहिरीतलं पाणी साईबाबा वापरत होते आणि बघू शकता तेव्हापासूनची ही जुनी विहीर अजून सुद्धा आहे. आणि त्या काही विहिरीला बावडी म्हटलं जात होतं आणि तीच बावडी आपल्या समोर आहे, बघू शकता. आणि त्याला पूर्ण प्रोटेक्शन केलेलं आहे आता आणि इथे लिहिलेलं आहे बघू शकता, श्री साईबाबा पाणी घेत असत ती विहीर बावडी. अतिशय सुंदर अशी विहीर आहे, खूप भारी. आणि ही विहीर आपल्याला लेंडीबागेमध्ये पाहायला भेटते, बघू शकता लेंडीबाग.
आणि मित्रांनो, रामनवमी निमित्त आज साईबाबांच्या मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार बघू शकता, अतिशय सुंदर पद्धतीने बनवलेला आहे आणि खूप भारी वाटतं एकदम, बघू शकता. आणि मोठा आहे एकदम.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय श्रीराम. एक नंबर बनवलाय, बघू शकता गेट. तर मित्रांनो, आपण आता साईबाबांचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि तितक्यात आपल्या साई आराधना भजन सेवाचे आपले मित्रमंडळी भेटलेत आणि खूप भारी वाटलं. ते काल परवापासूनच आलेले होते आणि ते आलेले होते, दर्शन वगैरे घेतलं त्यांनी. अजून बरेच आहेत, बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे येत आहेत, मागेच आहेत, येतात, चालतायत.
है ना? झालं का दर्शन? झालं आज?
एकदम मस्त झालं.
भारीच. आणि भारी वाटलं भेटून तुम्हा सर्वांना. तर मित्रांनो, आपला मित्र सोमनाथ कांबळे संपूर्ण 10 दिवस म्हणजे साईलीला पालखीसोबत इथपर्यंत प्रवास केला त्याने आज. तर कसं काय वाटलं भावा?
खूप छान प्रवास होता. पालखीसोबत बाबांच्या सानिध्यात 10 दिवस घालवले. आरती, पदयात्रा, कधी थोडासा त्रास वगैरे, पण तेवढा काय नाही. हॉल्टवर पोचायचो, उशिरा पोचायचो, पण सगळ्या काही गोष्टी मिळाल्या. 10व्या दिवशी शिर्डीत आल्यानंतर बाबाच्या दर्शनाने सर्व ताण निघून गेला. खूप छान वाटलं. चालेल, पुढेही चालेल. फक्त एकच मंत्रातून आपला एकच लीला, साई लीला लालबागची. जय साईनाथ.
जय साईनाथ. तर मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत साई प्रसादालय, शिर्डीमधील सर्वात मोठं प्रसादालय म्हणजेच शिर्डीचं आपलं साई प्रसादालय. आणि अतिशय फेमस असं साई प्रसादालय आहे आणि खूप जण एका वेळेस इथे प्रसाद खाऊ शकतात. आणि बघू शकता इथे खूप मोठं प्रसादालय आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूयात संपूर्ण.
अरे कल की छुट्टी नहीं थी ना, पब्लिक कल काम पे गई थी. हाँ, आज की छुट्टी और लगेज कल काम पे जाने संडे आके नहीं होता है ना भाई.
आणि खूप मोठं असं प्रसादालय आहे, तुम्हाला मी दाखवतो आतमध्ये कसं आहे. पहिल्यांदा आपल्याला कुपन घ्यावे लागतात प्रसादासाठी. मोफत आहे, फ्री फ्री. आणि हे प्रसादाचे कुपन जे असतात ते फ्रीमध्ये असणार आहेत, बघू शकता. परत येऊन घेतील. दाखव, हे बघा, हे असे ग्रुप कुपन असतात. आणि जाऊयात आता आपण आतमध्ये, बघूयात कसं काय. तर मित्रांनो, हेच ते प्रसादालय आणि अतिशय मोठं असं प्रसादालय आहे. त्या साईडला बघू शकता भक्त बसलेले आहेत प्रसाद ग्रहण करण्यासाठी आणि आपले मित्र सुद्धा आलेले आहेत.
मला वाटतं मी 4 ते 5 वर्ष आधी इथे आलेलो, तेव्हाही तितकाच उत्साह होता की साईबाबांचं दर्शन घ्यायचं आणि इथे येऊन प्रसाद ग्रहण करायचा. पण अतिशय सुंदर असा तो एक्सपिरियन्स होता आणि यावेळेस सुद्धा अतिशय भारी असं दर्शन झालं आहे. आणि आता आपण जाऊयात प्रसादालयामध्ये. तुम्ही बघू शकता सर्व भक्त आता इथे आणि आपले मित्र आहेत. चला बाई, बघू शकता गर्दी. तर मित्रांनो बघू शकता एका टायमिंगला इतकी जण आपण प्रसाद ग्रहण करू शकतात साईबाबांचा. आणि खूप मोठं असं प्रसादालय आहे. आणि आता बघूयात आपण, आणि त्यांची सेवाही खूप चांगली असते, बघू शकतो. आणि आपली गँग बघा बसली संपूर्ण. तर मित्रांनो बघू शकता हा प्रसाद असणार आहे आपला आजचा. तर मंडळी आजचा आपला स्पेशल ब्लॉग होता तो म्हणजेच रामनवमीचा ब्लॉग. आणि आपण आज आलेलो होतो शिर्डीमध्ये आणि खूप भारी दर्शन झालं साईबाबांचं आणि खूप मस्त वाटलं इतक्या वर्षांनी दर्शन घेऊन आणि खूप मन प्रसन्न झालं. आपले मित्र सुद्धा आपल्यासोबत होते आणि खूप सारे मित्र भेटले सुद्धा तिथे आणि भारी वाटलं. आणि हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बोला ओम साईराम,
ओम साईराम.
धन्यवाद.